Ambernath तालुक्यातील वाडी आणि मांगरूळ गावात गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. हिललाईन पोलिसांनी गावठी दारूच्या अड्ड्यावर धाड टाकून दारूचा अड्डा उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत पोलिसांनी रसायन मिश्रित गावठी दारू जागीच नष्ट केल्याने हातभट्टी चालकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. वाडी आणि मांगरूळ गावात गावठी हातभट्टी दारू मोठ्या प्रमाणात निर्माण होत असल्याची माहिती हिललाईन पोलिसांना मिळाली होती. या गुप्त माहितीनुसार हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखाली हिललाईन पोलिसांनी वाडी आणि मांगरूळ गावात सापळा रचून गावठी दारूच्या अड्ड्यावर धाड टाकली. यावेळी गुळ आणि रसायन मिश्रित गावठी दारू पोलिसांनी जागेवरच नष्ट केली. या प्रकरणी रमेश पावशे आणि विष्णू पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा पोलीस आता शोध घेत आहेत. Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.